तर स्वागत आहे तुमचं Shetkari Vibes या चॅनलवरती. तर भाऊसाहेब फुंडकर फळबाग लागवड योजना या योजनेअंतर्गत 2025-26मध्ये या योजनेचा निधी हा वितरित करण्यात येणार आहे आणि वितरित करण्याबाबत GR देखील निर्गमित करण्यात आलेला आहे. तर या निधीमधून ज्यांची देयके ही प्रलंबित आहेत की सन 2023-24, 24-25 या वर्षामधील त्यांना देखील या योजनेचा लाभ हा देण्यात येणार आहे. तर या GRमधून आपण या संदर्भातली सविस्तर माहिती जाणून घेणार आहोत. ही माहिती समजण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि माहिती आवडल्यास आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून या व्हिडिओला एक लाईक नक्की करा. तर हा तुम्ही पाहू शकता GR आणि या GRचा विषय तुम्ही येथे पाहू शकता, भाऊसाहेब फुंडकर फळबाग लागवड योजना सन 2025-26मध्ये राबवण्यासाठी सर्वसाधारण प्रवर्गाचा रुपये 60 कोटीचा निधी वितरित करण्याबाबत हा या GRचा विषय आहे. आणि त्यानंतर तुम्ही या GRची दिनांक पाहू शकता. दिनांक 25 ऑगस्ट 2025 रोजी हा GR निर्गमित करण्यात आलेला आहे. तर या GRच्या शासन निर्णयामध्ये या योजनेबाबतचा जो निधी आहे तो वितरित करण्याबाबत कशा प्रकारची माहिती ही देण्यात आलेली आहे ती आता आपण येथे पाहूयात. तर शासन निर्णय यामधील मुद्दा क्रमांक 1, राज्यात भाऊसाहेब फुंडकर फळबाग लागवड योजनेची सन 2025-26मध्ये अंमलबजावणी करण्यासाठी सर्वसाधारण प्रवर्ग याच्यासाठी 60 कोटी इतका निधी हा आयुक्त कृषी विभाग यांना अर्थसंकल्पित वितरण प्रणालीवर उपलब्ध करून देण्यात येत आहे. तर तुम्ही पाहू शकता या योजनेच्या अंमलबजावणीसाठी जो सर्वसाधारण प्रवर्ग आहे, ओपन खुल्या प्रवर्ग आहे, त्याच्यासाठी 60 कोटी रुपये इतका निधी हा अर्थसंकल्पित केलेला निधी हा वितरण प्रणालीवर उपलब्ध करून देण्यात आलेला आहे. या शासन निर्णयान्वये अशा प्रकारची माहितीही देण्यात आलेली आहे. तर मुद्दा क्रमांक 2 आता आपण येथे पाहूयात. तर उक्त निधीतून सुरुवातीला सन 2023-24 व सन 2024-25 मधील जे लाभार्थी आहेत आणि ज्यांची दायित्वे ही प्रलंबित आहेत त्यांची दायित्वे आधी अदा करण्यात यावीत आणि तदनंतर उर्वरित निधी हा सन 2025-26 मधील कार्यक्रम राबवण्यासाठी संदर्भ क्रमांक 5 येथील शासन निर्णयान्वये दिलेल्या प्रशासकीय मान्यतेनुसार खर्च करण्यात यावा. तर तुम्ही पाहू शकता निधी वितरणाविषयीची माहिती की कशा प्रकारे निधी मिळणार आहे त्याविषयीची माहिती फक्त या शासन निर्णयामध्ये देण्यात आलेली आहे. तर याच्यामधून जो सारांश आहे तो आता आपण येथे समजून घेऊया. म्हणजे मॉरल ऑफ the story अशी आहे की ही जी योजना आहे भाऊसाहेब फुंडकर फळबाग लागवड योजना, या योजनेची सन 2025-26मध्ये अंमलबजावणी करण्यासाठी आणि त्यामधील जो सर्वसाधारण घटक आहे, प्रवर्ग आहे, त्याच्यासाठी 60 कोटी इतका निधी हा आयुक्त कृषी यांना अर्थसंकल्पित वितरित प्रणालीवर उपलब्ध करून देण्यात आलेला आहे. तर जो आता 60 कोटी निधी हा उपलब्ध करण्यात आलेला आहे तो कशा प्रकारे वितरित होणार आहे? तर सुरुवातीला या निधीमधून सन 2023-24 व 24-25 मधील जी प्रलंबित दायित्वे आहेत, म्हणजेच जे लाभार्थी आहेत की ज्यांची दायित्वे, ज्यांचा लाभ त्यांना मिळण्याचा आणि प्रलंबित आहे त्यांना हा लाभ मिळालेला नाही, आधी त्यांना हा लाभ देण्यात येणार आहे. आणि तदनंतर जो उर्वरित निधी असेल 60 कोटीमधून जो उर्वरित निधी असेल तो सन 2025-26 मधील राबवण्यात येणाऱ्या या योजनेअंतर्गत राबवण्यात येणाऱ्या कार्यक्रमासाठी हा वितरित करण्यात येणार आहे व खर्च करण्यात येणार आहे. अशा प्रकारची मान्यता ही या शासन निर्णयान्वये देण्यात आलेली आहे. तर तुम्ही पाहू शकता, अशा प्रकारची सविस्तर माहिती या शासन निर्णयामध्ये देण्यात आलेली आहे आणि अशा प्रकारे हा 60 कोटी निधी हा वितरित करण्यात येणार आहे. तर ही होती माहिती या संदर्भातली सविस्तर माहिती. आवडल्यास आपल्या व्हिडिओला एक लाईक करा आणि तुमच्या जवळील या लाभार्थ्याला ही माहिती शेअर नक्की करा.